पुणे सोमेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सनी विनायक निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त वीस ठिकाणी नवीन आधार कार्ड, आधार कार्ड दुरुस्ती, मोबाईल लिंक करणे, फोटो पत्ता बदलणे, नावात दुरुस्ती, मोबाईल नंबर बदलणे, सुकन्या योजना, आर डी अकाउंट तसेच पोस्टाच्या सर्व योजना मोफत करण्याच्या अभियानाचं उद्घाटन स्वर्गीय माजी आमदार विनायक निम्हण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून गायत्री कदम आणि मंगलाताई पाटील यांच्या शुभ हस्ते गोखलेनगर येथे करण्यात आले. औंध आणि बोपोडी, पाषाण, खडकी, येरवडा, मुळा रोड, नातावाडी, शिवाजीनगर, पुलाची वाडी, वडारवाडी अशा विविध ठिकाणी सहा दिवस अशा प्रकारचे अभियान राबवले जाते. ज्येष्ठ नागरिक सदाशिवराव पवार, असलमभाई मिरजकर, प्रकाश पाटोळे, संतोष ओरसे, गणेश शिंदे, समद शेख, उपेश सोनवणे, सचिन इंगळे, राधा पांगरे, सीमा मिश्रा, मल्हार कदम, प्रकाश धामणे, भाग्यश्री सागवेकर, दीपाली शिगवण, संभाजी शिंदे, चिनप्पा धनगर, आप्पा कोतवाल, अनिल पायगुडे या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते.
मंगला पाटील सामाजिक कार्यकर्ती आहे. गेली पंचेचाळीस वर्षे या भागात सामाजिक कार्य करत असताना आज मा माजी नगरसेवक पण आदरणीय नगरसेवक सनी निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त आज आधार कार्डा विषयक जो काही उपक्रम सुरू केला आहे त्यामध्ये हिरिरीने भाग घेणारे उमेश वाघ असतील, असलमभाई शेख असतील, आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनतीने आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणाऱ्या नागरिकांसाठी हा कार्य उपक्रम घेतला आहे. त्या उपक्रमासाठी लागणाऱ्या लोकांना जे काही पोस्टाच्या माध्यमातून उप जे जे व्यवहार होतात त्या सगळ्यांची माहिती तर दिलीच आहे, मार्गदर्शनही केलेलं आहे आणि ते लागणारी पहिली जी काही इन्स्टॉलमेंट आहे तो सुद्धा या मंडळाच्या मार्फत भरला जाणार आहे. त्याबद्दल या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. सनी सरांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेश वाघ यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलंय. शनिवारपर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमाचा नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक सनी विनायक निम्हण यांनी केलंय.
सनी निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने येथे आधार दुरुस्ती व नोंदणी असं अभियान राबवण्यात येत आहे. तर सनी निम्हण यांचं कार्य खरंच उत्तम आहे या भागात आपल्या, आणि त्यांनी आज जो हा का उपक्रम राबवला आहे तो खरोखरच खूप लोकांच्या ज्या अडचणी आहेत आधार केंद्र नोंदणी लिंक वगैरे करण्याच्या बाबतीत त्यात खूप फायदा होणार आहे. मी सनी निम्हण यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो व सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने असेच विविध उपक्रम त्यांनी यापुढेही राबवावेत अशा त्यांना सूचना करून त्यांना शुभेच्छा देतो.
मोबाईल लिंक केलेली त्याला.
मोबाईल नंबर लिंक केलेला आहे. ते माझं काम झालं आहे. मी त्यांचे आभारी आहे.
माझं नाव संतोष शेळके. मी पुणे सिटी वेस्ट डिव्हिजनमध्ये मेल ओव्हरसीअर या पदावर काम करत असून आज अ, सोमेश्वर फाउंडेशन तर्फे सनी निम्हण सर यांच्या वाढदिवसानिमित्त आधारचे अपडेशन त्यांनी योजना राबवली आहे आणि त्या योजनेचा सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा. या योजनेमध्ये आधार अपडेट करणे, आधारला मोबाईल लिंक करणे, नवीन अ, पोस्टाचे अकाउंट ओपन करणे, उदाहरणार्थ सुकन्या, एस बी, टी डी, किसान विकास पत्र असे अनेक प्रकारचे अ, पोस्टामध्ये बचत पत्र आहेत. सर्व नागरिकांना कळून देते की या योजनेचा सर्वांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि सनी निम्हण सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.